जागतिक स्तरावर मान्यता मिळाल्यानंतर साताऱ्यातील ऐतिहासिक किल्ला प्रतापगडच्या संवर्धनाला आता वेग आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या दुर्गाचा जतन आणि दुरुस्तीसाठी राज्य सरकारकडून सुमारे एकशे साठ कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. सध्या तटबंदी, प्रवेशद्वार परिसर, ऐतिहासिक वास्तू आणि पर्यटक सुविधांचे उन्नतीकरण यांसह विविध कामं युद्धपातळीवर सुरू आहेत. मूळ वास्तुरचना जतन केलं जात असलं त्यामुळे किल्लेदार आणि स्थानिकांकडून समाधान व्यक्त केला जातोय. युनेस्को दर्जानंतर प्रतापगडचा बदलता चेहरा आता वारशाच्या जतनाची नवी ओळख ठरत आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत जंगम. माझं बालपण याच गडावरती गेलं. बारावी पिढी आमची गडावरती चालू आहे. छत्रपतींच्या काळात प्रतापगड बांधला. आज शासन त्याच पद्धतीने या गडाचा जीर्णोद्धार करतंय. भविष्यामध्ये आम्हाला असं वाटलं होतं की काही परिसर या गडाचा जो आहे तो इतिहास जमा होत चालला होता, पण खरंच शिंदे साहेबांच्या रूपामध्ये शिंदे साहेबांनी एकशे साठ कोटी रुपये मंजूर करून या प्रतापगडाच्या काही भागाला, काही परिसराला नवीन जीवदान दिलं आणि महाराजांच्या काळात ज्या पद्धतीनं गडाचं काम झालं त्याच पद्धतीनं या गडाच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. हे बघून खूप समाधान वाटतंय, खूप आनंद वाटतोय आणि याच पद्धतीनं प्रतापगड हा सगळ्यांनी आपला सांभाळावा हीच माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती.
नमस्कार, मी अभयसिंह विजयकुमार हवलदार, प्रतापगडचा किल्लेदार. अभिमान वाटतो प्रतापगडचा किल्लेदार सांगण्यासाठी. किल्ले प्रतापगड बनवू ऐसा, शिवकालीन वैभवात होतात ऐसा. माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, प्रतापगड प्राधिकरणाचे अध्यक्ष, यांच्या अध्यक्षतेखाली किल्ले प्रतापगडचं प्राधिकरणाचं काम चालू आहे, जीर्णोद्धारचं काम चालू आहे. पुरातत्व विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे काम चालू आहे. या कामामध्ये जे मूळ शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसं चुन्यामध्ये जे काम केलं जायचं त्या पद्धतीनेच काम चालू आहे. इथे कुठल्याही प्रकारचा सिमेंटचा वापर केला जात नाहीये. नुकताच किल्ले प्रतापगड व ब- इतर बारा किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये वर्ल्ड हेरिटेजला गेलेले आहेत. त्यामधील हा प्रतापगड किल्ला एक आहे. अभिमान वाटतो की प्रतापगड किल्ला त्यामध्ये गेलेला आहे. त्याच पद्धतीनं असंही वाटतं की अध्यक्ष श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्या अध्यक्षतेखाली जे काम चालू आहे, उत्कृष्ट काम चालू आहे, जुन्या पद्धतीचं काम चालू आहे. पुरातत्व विभाग ह्यामध्ये पूर्णपणे लक्ष देऊन काम चालू आहे. सवानी हेरिटेज ही जी नामक कंपनी आहे ते पूर्ण दिवस रात्र पूर्ण मनधनाने ह्यामध्ये काम चालू करतायत. जीर्णोद्धार पूर्णपणे व्यवस्थित चालू आहे. आपण किल्ल्यावरती जात असताना जागोजागी बघत असाल की किल्ल्याची पूर्वीची अवस्था आणि आत्ताची अवस्था म्हणजे अजून मला असं वाटत नाही की अजून आमच्या पुढच्या पंधरा पिढी देखील या किल्ल्यावरती वास्तवात अशाच राहू शकतात, बिना धोक्याच्या, बिना ह्याच्या. आतापर्यंत किल्ल्याने असंख्य वारे, असंख्य पाऊस सहन केला, तरी देखील किल्ला तग धरू नये. याचं कारण की येथे असलेले सेवेकरी, किल्ल्यावरती जे असलेले सेवेकरी आहेत, मानकरी आहेत, ते आज नित्य नियमाने किल्ल्यावरची भवानी देवीची आहे अशी सेवा करतात. अभिमान आहे, मी किल्ल्यावरती राहतो.
बुलढाणा शहरात आठवीत शिकणाऱ्या दोन वर्गमित्रांच्या सलग मृत्यूच्या घटनांनी जिल्ह्यात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. अवघ्या चौदा वर्षांच्या या दोन्ही विद्यार्थ्यांच्या निधनानं पालकवर्ग आणि शैक्षणिक क्षेत्र हादरलंय. पहिली घटना अकरा फेब्रुवारी रोजी घडली तर दुसरी चौदा फेब्रुवारीला समोर आले. दोन्ही विद्यार्थी एकाच शाळेत शिक्षण घेत होते. या अनपेक्षित घटनांमागील नेमकं कारण काय याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर पालकांनी मुलांशी संवाद वाढवण्याची गरज व्यक्त होते, तर शाळा प्रशासनानंही विद्यार्थ्यांच्या समुपदेशनावर भर देण्याचे संकेत दिले आहेत.
तुमच्या शाळेमध्ये अमन आणि अथर्व या दोन विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली आहे, काही चौकशी करण्यात आली आहे का?
सर्वप्रथम या दोन्ही विद्यार्थ्यांच्या बाबत घडलेल्या या दुर्दैवी घटनेबद्दल मी अतिशय दुःख व्यक्त करतो. झालेली घटना अतिशय सुन्न करणारी आणि दुर्दैवी अशी आहे. खरं म्हणजे आठव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी या स्तरापर्यंत यावं हीच एक मनाला न पटणारी कल्पना आहे. यामागे निश्चितपणे काय कारणं आहेत याचा पोलीस प्रशासन शोध घेत आहे आणि आम्हीही पोलिसांना सर्व प्रकारचं सहकार्य करतो आहोत. शेवटी तपास यंत्रणेच्या तपासामधून काय निष्पन्न होत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आम्हीसुद्धा या प्रकरणामुळे अतिशय सुन्न झालेलं असून, कारण समाजमन समाजमन सुन्न करणारी अशी ही घटना आहे आणि निश्चितपणे या घटनेच्या माध्यमातून खऱ्या कारणांचा जर शोध लागला तर आपल्याला भविष्यामध्ये या झेन अल्फा ज्याला आपण म्हणतो त्यांच्या मनोविश्वाचा, त्यांच्या भावनांचा धांडोळा घेऊन निश्चितपणे पुढे होणाऱ्या अशा या दुर्दैवी घटना टाळता येतील. शाळेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर नमन आणि अथर्व हे दोघेही अतिशय शांत प्रवृत्तीचे असे विद्यार्थी होते. अभ्यासामध्येही त्यांची प्रगती बऱ्यापैकी होती, त्यामुळे अभ्यासाचा कसल्याही प्रकारचा ताण त्यांच्यावरती नसावा असं मला तरी वाटतं.
नाही, पण ऑनलाईन गेमिंग असो किंवा ब्लॅक मॅजिक असो किंवा काही गर्लफ्रेंडचा विषय आहे का, त्याच्यामुळे हे आत्महत्या झाली असेल असं काही चौकशी निष्पन्न झालं आपले?
गर्लफ्रेंडचा विषय जर म्हणाल तर शाळेमध्ये तसे तसे कसल्याही प्रकारची गोष्ट आमच्या निदर्शनाला आलेली नाही किंवा तशा प्रकारची कोणती तक्रार आमच्यापर्यंत आली नाही, त्यामुळे हा प्रकार नसावा असं प्रथमदर्शनी मला तरी वाटतं. राहिला ऑनलाईन गेमिंग आणि ब्लॅक मॅजिकचा विषय, तर शाळेच्या परिसरामध्ये आम्ही सर्व शिक्षक लोक अगदी मधल्या सुटी असो, दहा मिनिटाची सुटी असो किंवा तासिका असो, यावेळेला विद्यार्थी सतत आमच्या संपर्कात आणि आमच्या देखरेखीखाली असतात. त्यामुळे इथे अशा प्रकारचे आणि अशा प्रकारच्या कोणत्या गोष्टी होण्याची शक्यताच नाही. दुसरी गोष्ट, मोबाईल शाळेमध्ये आणणे याला आम्ही परवानगीच देत नाही, किंबहुना घरीसुद्धा विद्यार्थ्यांना कोणताही गृहपाठ हा मोबाईलवर दिला जात नाही, जेणेकरून ते मोबाईल हाताळतील. आमचा प्रयत्न त्यांना सतत मोबाईलपासून दूर ठेवण्याचाच आहे, या पद्धतीनं आमचा कटाक्ष असतो. आणि ब्लॅक मॅजिक वगैरे ह्या ज्या प्रकाराबद्दल आपण म्हणतात त्याबद्दल मी पण पहिल्यांदाच हा शब्द ऐकतो आहे, त्यामुळे असं काही असेल हेही माझ्या स्तरावरून मला सांगणं कठीण आहे. बाकी सर्व समाजाने आणि सर्व पालक असोत, आम्ही आहोत किंवा इतरही संस्था असतील, समाज असेल, खरोखर या गोष्टींच्या दृष्टिकोनातून एक विषण्ण करणारी अशी ही गोष्ट आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगू शकतो.
सर, ही घटना घडण्याच्या अगोदरच्या दिवशी किंवा दोन तीन दिवसापूर्वी हे दोन्ही विद्यार्थ्यांची वर्तणूक कशी होती?
अगदी नॉर्मल होते. त्यांच्या मित्रांशी पण या बाबतीमध्ये बोलल्या गेलं तर असं काही वेगळं त्यांच्या वागण्यामधून आढळलं नाही. किंबहुना त्याचे पालक जे आहेत त्यांच्याशी आम्ही जेव्हा या बाबतीत बोललो तर तेही म्हणाले की नेहमीप्रमाणेच मुका घेणे असो, मिठी मारणे असो, हसणे असो, म्हणजे त्यांच्या मनात काही चाललं आहे असं ओळखायला त्याच्या पालकांनासुद्धा काही वाव नव्हता. त्यामुळे अगदी नेहमी जसं वर्तन असते तसंच त्यांचं वर्तन तेव्हाही होतं असं त्याच्या पालकांचं म्हणणं आहे. राहिला शाळेतल्या वर्तनाचा विषय, तेही अगदी सामान्य असं वर्तन होतं. कुठेही त्यांच्या मनात काही खळबळ आहे किंवा काही आहे असं काही आम्हाला जाणवलं नाही.
दिनांक अकरा दोन सव्वीसला नमन राऊत वय वर्ष चौदा तसेच दिनांक चौदा दोन सव्वीसला अथर्व राणे वय वर्ष चौदा या विद्यार्थ्यांनी राहत्या घरी फाशी घेतलेली आहे. त्याबाबत पोलीस स्टेशनला ए डी आर दाखल करण्यात आलेला आहे व या मुलांनी फाशी का घेतली, काय कारण होतं याबद्दल पूर्ण चौकशी सुरू आहे.
जे ऑनलाईन गेमिंगचा जो प्रकार आहे त्या संदर्भात काही चौकशी करण्यात येत आहे का?
याबाबत पण आपण चौकशी करत आहे, सर्व बाबींवर चौकशी करत आहे की नेमकं हा प्रकार कसा घडला आणि काय घडला.
एकाच शाळेतील आणि एकाच कक्षातील दोन विद्यार्थ्यांनी दोन दिवसाआड आत्महत्या केलेली आहे. तर या संदर्भात आपण शाळा प्रशासनाशी काही बोलणं झालं आहे का आपलं?
शाळा प्रशासनाशी आम्ही बोललेलो आहे आणि त्या वर्गातील इतर जे पालक आहे त्यांचीही बैठक शाळा प्रशासनाने घेतलेली आहे की आपल्या मुलांना व्यवस्थित काउन्सिल करा, त्यांना अशा कृत्यापासून दूर राहायला सांगा, की कुठलीही अडचण असेल तर त्या अडचणी आपण सोडवू शकतो सगळे मिळून, असं आवाहन पालकांना करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना त्या तिथल्या शिक्षकांनी असं बोलवून सांगितलेलं आहे की कुठलीही अडचण अशी नाही की ती सोडवल्या जात नाही आणि त्या अडचणी जर पालकांशी आणि शिक्षकांशी चर्चा केल्या तर त्या आपण सोडवू शकतो.
बुलढाणा येथील कोणत्या शाळेत दोन्ही विद्यार्थी शिकत होते?
भारत विद्यालयामध्ये मुलं शिकत होते आणि त्याबाबत आपण पुढील प्रक्रिया करीत आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील धाड परिसरात व्यावसायिकांकडून हप्ता मागणाऱ्या गँग विरोधात पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. एका मेडिकल संचालकाला मारहाण करून हप्त्याची मागणी केल्याप्रकरणी तक्रार दाखल होताच पोलिसांनी तातडीनं हालचाल करत तिघा आरोपींना अटक केली आहे. अक्षय बिलांगे, रोशन शिंदे आणि राहुल दळवी या आरोपींना अटक करून पोलिसांनी त्यांची गावातून धिंड काढली आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांच्या मनात निर्माण झालेली भीती कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. दरम्यान इतर काही व्यावसायिकांकडूनही हप्त्याची मागणी झाल्याची माहिती समोर येते. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. अमरावती शहरातील नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत लहान मुलांना पळवण्याच्या संशयावरून नागरिकांनी एका पस्तीस ते चाळीस वर्षीय युवकाला मारहाण केल्याची घटना समोर आली. परिसरात मुलांना पळवणारी टोळी सक्रिय असल्याची अफवा पसरल्यानंतर काही नागरिकांनी संशयित समजून त्या युवकाला पकडलं. वेळीच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत संबंधित युवकाला नागरिकांच्या ताब्यातून सोडवून पोलीस स्टेशनमध्ये आणलं. दरम्यान अमरावती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी अशी कोणतीही टोळी सक्रिय नसल्याचं स्पष्ट करत नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय.
अ, शहरामध्ये अशा प्रकारची जी अफवा आहे की लहान मुलं पळवणारी टोळी आलेली आहे किंवा मुलं गायब होत आहेत, अशा पद्धतीच्या कोणत्याही अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. नागपुरी गेट हद्दीमध्ये सुद्धा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एके ठिकाणी एक युवक असा फिरत असताना त्याला अ, लोकांनी केवळ अशा अफवेच्या संशयावरून माल हँडल करण्याचा प्रयत्न केला, परंतु तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोचून त्याची अ, काही अ, सुटका केलेली आहे आणि त्याला कोणत्याही प्रकारे नागरिकांना समजावून सांगितलेलं आहे की अशी कोणतीही घटना नसून मुलं पळवणारी टोळी किंवा मुलं गायब होणारा काही प्रकार आपल्या संपूर्ण शहर आयुक्तालयाच्या हद्दीत अस्तित्वात नाही. याबाबत पोलीस सतर्क आहेत, जागोजागी आमचं पेट्रोलिंग आहे आणि त्याच पद्धतीने नागरिकांना माझं आवाहन आहे, अशा अफवांवर विश्वास ठेवू नये आणि तुम्हाला काही अडचण असल्यास एकशे बाराला किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क करावा. आम्ही आपल्या मदतीसाठी तयार आहोत, परंतु कृपया अशा कोणत्याही अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. अशा सगळ्या ज्या काही अफवा आहेत त्या खोट्या आहेत आणि अशा अफवा पसरवणाऱ्या लोकांवर सुद्धा आम्ही कारवाई करू.